ठाकरेंचे 5 खासदार आता eknathshinde यांच्या संपर्कात आहेत. आउटगोईंग थांबवण्यासाठी ठाकरे गटाकडून आता प्रयत्न केला जातोय. येत्या पावसाळी अधिवेशनात ठाकरे गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. पक्षांतर बंदीच्या कायद्याचा फटका बसू नये म्हणून आता शिंदे यांच्या पक्षाला आणखी एका खासदाराची गरज आहे आणि या खासदारांशी देखील आता संपर्क सुरू आहे. लवकरच ऑपरेशन टायगर पूर्ण होणार आहे अशी माहिती आता विश्वसनीय नेत्यांनी दिली आहे. शिवाजी काळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शिवाजी, काय अधिकची माहिती?
अगदीच ठाकरे गटाचे खासदार कोणत्याही क्षणी शिंदे गटात जाऊ शकतात, कारण त्यांना ज्या पद्धतीने निवडून आल्यापासून पक्षाकडनं मदत हवी होती ती होत नाहीये. कोणतेही काम अडल्यानंतर ज्या पद्धतीने शरद पवार स्वतः JP Nadda असो, नितीन गडकरी असो किंवा संबंधित खात्याच्या मंत्र्यांशी थेट फोनवरून चर्चा करतात, त्या पद्धतीने ठाकरे गटाकडनं कोणत्याही खासदारांची मदत केली जात नाहीये. दुसरीकडे जर पाहिलं तर त्यांच्या मदतीला एक श्रीकांत शिंदे स्वतः धावून येतात, ज्या ज्या ठिकाणी मदतीची गरज आहे त्या ठिकाणी धावून येतात. त्यामुळं या सगळ्या खासदारांचा कल जो आहे तो बहुतांश खासदारांचा कल हा श्रीकांत शिंदे यांच्यामुळं शिवसेनेकडे असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र ठाकरे गटाकडनं एका नेत्यांनी या खासदारांना थांबवण्यासाठी आपण भविष्यामध्ये भाजप सोबत जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही कुठलंही पाऊल उचलू नका हे मागच्याच अधिवेशनामध्ये सांगण्यात आलं होतं. डिनर डिप्लोमसी झाली होती, स्वतः या डिनर डिप्लोमसी नंतर आदित्य ठाकरे यांना तात्काळ दिल्लीमध्ये यावं लागलं होतं. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती पाहिलं गेलं तर हे ऑपरेशन थांबवण्यासाठी स्वतः आदित्य ठाकरे आले होते आणि त्यांच्याकडनं आश्वासन खासदारांना दिलं होतं. त्यानंतर मात्र या खासदारांच्या आश्वासनाची पूर्तता झालेली नाहीये, त्यामुळे खासदार नाराज आहेत. साधारण 6 खासदार हे पक्षांतर बंदीच्या कायद्यानुसार एकूण 9 खासदार असल्यामुळं या ठिकाणी येणं अपेक्षित आहे. त्यामुळं एका खासदाराशी संपर्क सुरू आहे, त्यांचा या सगळ्या दृष्टिकोनातून ते देखील येण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे 6चा आकडा पूर्ण झाल्यानंतर eknathshinde हे सगळ्यात मोठा धक्का uddhavthackeray यांना देण्याच्या तयारीत आहे आणि हा येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात अधिवेशन सुरू होत आहे आणि या अधिवेशनामध्ये हा सगळ्यात मोठा धक्का हा ठाकरेंना दिला जाऊ शकतो अशी माहिती एका विश्वसनीय नेत्याने पुढारी न्यूजला दिलेली आहे. आणि आता या सगळ्यामुळं ठाकरे गटात देखील एक अस्वस्थता पाहायला मिळते. त्यांच्याकडनं सर्व खासदारांशी संपर्क देखील झालेला आहे आणि त्यांना सांगण्यात आलेलं आहे की आपण भविष्यात भाजपसोबत जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही असं कुठलंही पाऊल उचलू नका. मात्र हे खासदार वेट अँड वॉचच्या भूमिकेत होते. मात्र आता जे पावसाळी अधिवेशन येत आहे त्या पावसाळी अधिवेशनामध्ये ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वी ज्या पद्धतीने भाजपने राबवलेलं आहे त्यामध्ये eknathshinde, Shrikant Shinde यांचा सहभाग आपल्याला पाहायला मिळाला होता. डेलिगेशनमध्ये या सगळी कारणं दिल्यानंतर देऊन आणि विकासासाठी हे सर्व खासदार भविष्यामध्ये eknathshinde यांच्यासोबत येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे अशी माहिती एका मोठ्या नेत्यानं आपल्याला दिलेली आहे. त्यामुळे भविष्यामध्ये आपण जर पाहिलं तर निश्चितपणे uddhavthackeray यांच्यासाठी आउटगोईंग थांबवण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. मात्र हे खासदार या सेशनमध्ये थांबतील का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, कारण श्रीकांत शिंदे त्यांच्या मदतीला धावतात. उद्धव ठाकरे यांच्याकडनं कुठलाही संपर्क या खासदारांकडे निवडून आल्यापासून केला जात नाही. एका खासदारांनी असं सांगितलं की
नक्की शिवाजी, आपण पाहतोय, त्यामुळे हे 5 खासदार आता काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.